shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील काटवण खंडोबा परिसरात राहणाऱ्या एका विवाहित महिलेचा पाच लाख रुपयांसाठी शारीरिक व मानसिक छळ केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीवरून तिचा पती व सासरच्या अन्य सहा नातेवाईकांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत सुरू असलेल्या बिंगो जुगारावर छापा टाकला. यावेळी दोघांना पकडले असून एक जण पसार झाला आहे. वाकोडी शिवारात वाकोडी फाटा ते वाकोडी जाणाऱ्या रस्त्यावर सोमवारी दुपारी पोलिसांनी ही कारवाई केली. माईवाडा ते माणिक चौक ते भिंगारवाला चौक तसेच अमरधाम ते आनंदी बाजार ते जिल्हा वाचनालय या रस्त्याची काँक्रिटीकरणाची कामे सुरू करण्यात येणार आहेत. तत्पूर्वी या ठिकाणी ड्रेनेज लाईन व पावसाळी गटारांची कामे सध्या सुरू आहेत. पावसाळा तोंडावर आल्याने येत्या पंधरा दिवसात ही कामे पूर्ण करावी असे आदेश आयुक्त यशवंत डांगे यांनी ठेकेदार संस्थेला दिले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्याचे माजी आमदार व शहराचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय अरुणकाका बलभीमराव जगताप यांचे नाव कायमस्वरूपी स्मरणात राहावे यासाठी सत्कर चौक काटवण खंडोबा या रोडला माजी आमदार अरुणकाका बलभीमराव जगताप यांचे नाव देण्यात यावे मागणीचे निवेदन महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांना नवीन टिळक रोड येथील स्थानिक नागरिक व व्यापारी वर्ग यांनी केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पाटोळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, अनिल एवढे, गणेश कोल्हे, दीपक पानसरे, निखिल खामकर, विशाल भगत आदी उपस्थित होते. सावेडी उपनगरातील भुतकरवाडी येथील सेवानिवृत्त डॉक्टर बुधवारी सकाळपासून बेपत्ता झाले आहेत. संजय राधाकृष्ण ठुबे असे बेपत्ता झालेल्या डॉक्टरांचे नाव आहे. दरम्यान या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात त्यांचा मुलगा विक्रांत ठुबे यांनी दिलेल्या खबरीवरून नोंद करण्यात आली आहे. पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहे. ते बेपत्ता झालेल्या भुतकरवाडी परिसरापासून पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजही तपासणी सुरू केली आहे. डॉक्टर संजय ठुबे हे सोमवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास घरात कोणालाही काही न सांगता घरातून निघून गेले. ते घरी परत आले नसल्याने त्यांचा नातेवाईकांनी शोध सुरू केला, परंतु कुठेही मिळाले नाहीत. त्यानंतर नातेवाईकांनी तोफखाना पोलीस ठाण्यात धाव घेतली. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.